पूर्ण पाट आणि पाय गेले कामातून साफ करेपर्यंत.
तू आज बांगडे खाणार आहेस की नाही?
तुम्ही काटे वेगळे वेगळे करून द्या, <laughs> मी खाते.
नमस्कार, nishthas all in one channel मध्ये आपलं स्वागत आहे.
आज वार रविवार, अहोंनी kolambi आणली आहे आणि बांगड्याचे 5 पीस आहेत. kolambi बारीक आहे भरपूर, साफ करायला मला 1.5 तास लागला अंदाजे. <laughs> पूर्ण पाट आणि पाय गेले कामातून साफ करेपर्यंत. बारीक आहे ना भरपूर, तर त्याला अजून वेळ लागतो. चला तर मग आता कोळंबीचा आपण रस्सा बनवणार आहोत, म्हणजे कालवण बनवणार आहोत आणि bangda fry करणार आहोत. त्यासाठी मसाला वाटायचा आहे आपल्याला, कच्चा मसाला. तर कच्चा मसाल्यासाठी आपण घेतले 2 मोठे कांदे, एक टोमॅटो घेतला लाल आणि थोडंसं खोबरं घेतलंय तुकडा थोडासा, आणि आलं घेतलंय, लसूण घेतलंय आणि कोथिंबीर घेतली. आणि ते संकेश्वरी मिरच्या आहेत 2, त्या मी पाण्यात भिजवून ठेवलेल्या. झालं 2 तास जवळपास झाला भिजवून ठेवलं ते. आणि तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यात भिजत घालू शकता, पण मी दोन अडीच तास झाला भिजत घातलं, त्यामुळे चांगल्या भिजल्यात त्या. मॅरिनेशनसाठी आपण आलं, लसूण आणि बाकीचे मसाले ते बघणारच आहोत. पहिला मसाला वाटून घेऊया, नंतर मग भेटूया तुम्हाला परत. पहिलं कधी पण खोबरं फिरवून घ्यायचं मिक्सरमधून, खोबरं कडक असतं. खोबरं वाटलं गेलं त्याच्यानंतर मग कांदा टाकणार आहोत. कांदा खोबरं बारीक झालं की मग बाकीचं साहित्य सगळं टाकून द्यायचं. लागलं तरच पाणी घालायचं, मी अजून पाण्याचा वापर केला नाही. झालं आपलं वाटण वाटून, पाण्याचा वापर नाही केला अजिबात. टोमॅटोचं पाणी होतं त्याच्यामध्येच ते वाटलं गेलं. कोळंबीचं कालवण टाकण्याच्या आधी आपण bangda मॅरिनेट करून घेऊया, म्हणजे तो मॅरिनेट होईल 10-15 मिनिटं. पहिलं आपण मीठ लावून घेणार आहोत.
हळद टाकणार आहोत अर्धा चमचा. मालवणी मसाला आहे अंदाजे 1 चमचा आहे. गरम मसाला टाकणार आहोत साधारण अर्धा चमचा आहे. धना पावडर टाकणार आहोत साधारण पाव चमचा आहे. घरगुती मसाला आहे हा, साधारण छोटा 1 चमचा टाकलाय. कोकम टाकणार आहोत, घेतलं अर्धा इंच. 7-8 लसणाच्या पाकळ्या मिक्स करून घेऊया सगळं. मच्छीला लावून घेऊया मसाला पूर्ण. बांगड्याला भरपूर काटे असतात, जरा सावकाश सावकाश लावायचा. ही साईड ओपन असते ना तोंडाची.
बांगडे एकदम मोठे मोठे.
बांगड्याला टेस्ट छान असते पण काटे भरपूर असतात.
तू आज बांगडे खाणार आहेस की नाही?
तुम्ही काटे वेगळे वेगळे करून द्या, <laughs> मी खाते. तिथे कट्स मारलेले असतात ना असे, त्याच्यामध्ये असा मसाला हे करायचा किंवा लसूण वगैरे किसताना जर अर्धवट राहिला असेल तर तो असं त्यामध्ये टाकायचा, त्याची टेस्ट चांगली लागते मग नंतर तळला गेल्यानंतर. झालं आपलं मॅरिनेट करून. तो 15 मिनिटं असंच ठेवून देऊया आणि कोळंबीचं कालवण टाकून घेऊया पटकन. हे ना गरम पाणी करून घेतलं अर्धा टोप कोळंबीच्या कालवणासाठी. तेल टाकून घेऊया साधारण 2 मोठे चमचे तेल. तेल तापले चांगलं, आपला कच्चा मसाला टाकून घेऊया त्यामध्ये. कढीपत्त्याची पानं टाकलीत 5-6. ह्याच्यातच आपण सगळे मसाले टाकून घेणार आहोत आणि आपला कच्चा मसाला भाजणार आहोत. अर्धा चमचा हळद टाकते. गॅस स्लो ठेवायचा पूर्ण.
दोन मिरच्या त्यानुसार तिखट.
2 संकेश्वरी मिरच्या टाकलेल्या आहेत आपण वाटणामध्ये, तर त्यानुसार तिखट आपण ऍडजस्ट करायचं आहे. अर्धा चमचा मोठा मालवणी मसाला टाकलाय, गरम मसाला आहे पाव चमचा, घरगुती मसाला आहे साधारण 2 छोटे चमचे टाकणार आहोत. धना पावडर आहे साधारण पाव चमचा. मीठ टाकणार आहोत आताच, नंतर मग कमी पडलं तर मग परत टाकायला. साधारण अर्धा चमचा टाकलाय. कोकम भिजवलेले होते ते टाकून घेणार आहोत. तुम्हाला जसं आंबट आवडत असेल तसं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला चांगला भाजायचा आहे आपल्याला आता. झाकण ठेवून देणार आहोत आपण. गॅस मिडियम एकदम स्लो आहे. 2-2 मिनिटांनी झाकण काढून हलवून परत झाकण ठेवणार आहोत. असा मसाला भाजून घेणार आहोत आपण. 2-2 मिनिटांनी झाकण काढून चेक करायचं, मिक्स करायचं चांगलं, परत झाकण ठेवायचं. खालतून लागण्याची शक्यता असते ना, आपण झाकणावरती पाणी पण नाही ठेवत. साधारण 5 ते 7 मिनिटं झालेली आहे. मध्ये मध्ये आपण मसाला हलवला होता. तेल सुटायला लागले थोडं थोडं. त्या मसाल्यामध्ये आधी आपण kolambi टाकून घेऊया. kolambi मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. बारीक kolambi आपली, त्यामुळे काय जास्त वेळ नाही लागणार kolambi शिजायला. 1-2 मिनिटं चांगली kolambi त्या मसाल्यामध्ये परतल्यावर आपण त्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. तुम्हाला लागेल तशी कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करून पाणी टाकायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये पण थोडंसं पाणी हे करून टाकते. पाणी मला लागेल तेवढं पाणी टाकलेलं आहे. अजून शिजायची ना kolambi. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि चांगली उकळी येऊ देऊया. 5 ते 7 मिनिटात शिजून जाईल kolambi. गरम पाणी पण आहे आणि बारीक kolambi आहे ना, त्यामुळे पटकन शिजेल. मीडियम गॅस ठेवलाय मी. bangda तळण्यासाठी पीठ तयार करून घेऊया. ज्वारीचं पीठ घेतलंय चाळून.
तांदळाचं पीठ टाकणार आहोत, रवा घालणार आहोत कुरकुरीत होण्यासाठी चांगला. चांगली 2-3 मोठी उकळी आली ना की गॅस बारीक करून टाकायचा आणि बारीक गॅसवरती शिजू द्यायचं चांगलं. मीठ टाकणार आहोत थोडंसं, बांगड्यामध्ये मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे आपण. थोडासा मालवणी मसाला, थोडासा गरम मसाला टाकणार आहोत. मिक्स करून घेऊया व्यवस्थित सगळं. kolambi शिजली की नाही चेक करत आहे ताटात घेऊन. थोडा वेळ अजून 2-3 मिनिटं लागतील. कोळंबीचं कालवण साईडला ठेवून दिलंय आणि macchi तळायला घेते. bangda तेल टाकते. 2 वाजत आले, ऑलरेडी भरपूर वेळ झालाय. bangda तळायला घेऊया आता. ताट झालं छोटं आणि bangda आहे मोठा. पलटी करून घेऊया. kolambi शिजलेली आपली. स्लो गॅसवरती ठेवून दिलेलं बाजूला. 10-1 मिनिटं लागली साधारण. गॅस बंद करते. चला या जेवायला सगळ्यांनी. bangda आणि कोळंबीचं कालवण.